नमस्कार अटल मत न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे कोजागिरी पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर हिल छत्रपती संभाजीनगर येथे कल्पना साडी सेंटरचे उद्घाटन थाटामाटात करण्यात आले यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच असंख्य ग्राहकांनी भेट शुभेच्छा देऊन खरेदी केली एका छताखाली सर्व प्रकारच्या साड्या लग्नासाठी लागणाऱ्या साड्या तसेच भेट देण्यासाठी लागणाऱ्या साड्या फॅन्सी डिझायनर वर्क केलेल्या साड्या रेडीमेड पार्टीवेअर इथेनिक साड्या प्युअर सिल्क साडी पैठणी तसेच नवरीसाठी लागणारे विविध प्रकारचे घागरे गारलिस लहंगे व इतर आकर्षक साड्या मिळण्याचे तसेच होलसेल दरात आकर्षक व्हेरायटी मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे कल्पना <txts 4> <txt 1> साडी सेंटर असल्याचे कल्पना साडी सेंटरचे संचालकांनी व मालकांनी सांगितले वेट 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 वन मोर भैया भैया इधर एक से करते हैं نيو سڑک جا جو گومٹہ ۾ نيٽو جاي ٿو گومٽہ ۾ نيٽو جاي ٿو च्या सर्व बहिणींना नमस्कार आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी आम्ही आपल्या सोयीनुसार कल्पना साडी सेंटर सेंटरचं उद्घाटन करत आहोत आणि तुमच्या सगळ्या पच पसंतीच्यानुसारच आम्ही क पूर्ण कलेक्शन ठेवलेलं आहे आमचा पूर्ण प्रयत्न असेल राहील की सगळ्या बहिणी म्हणजे खुश होऊन जातील आणि बहिणी खुश झाल्या तर नक्कीच सगळे दादा खुश होतील आमच्याकडे पैठणी प्युअर सिल्क सुपर नेट कोटा आ, म्हणजे पैठणी आणि सिल्क साडी सिंथेटिक साडी सगळ्या व्हरायटीज आहेत आमची खरेदी कोलकाता बँगलोर कर्नाटक राजस्थान जयपूर जोधपूर प्रत्येक ठिकाणी झाले बॉम्बे दिल्ली तर तुम्ही सगळ्यांनी अवश्य भेट द्या आणि सध्या सगळ्यांना डिस्काउंट पण चालू आहे आणि नेहमी सगळ्यांना योग्य दरात आणि खूब छान असा माल भेटेल हे आम्ही त्यांना गॅरंटी देतो तो तुम्ही सगळे जण एकदा अवश्य भेट दिया धन्यवाद से छत्रपति संभाजी नगर से बोल रही हूँ आज हमारे नए दुकान का इनोग्रेशन है कल्पना साड़ी सेंटर आ, हमको आज इनोग्रेशन पाँच तारीख का रखा है लेकिन हमने शुरुआत अट्ठाईस तारीख को ही कर दी क्योंकि पब्लिक डिमांड बहुत थी कि दुकान बन गई है तो साड़ियाँ लेना है और कस्टमर्स इतने अच्छे से आए देखे और बहुत दुकान को सराहाया और बहुत उनके सहयोग से आज हमारी दुकान बहुत ऊंचे लेवल और स्तर पर जा रही है इसकी हमें बहुत ज्यादा खुशी है आगे भी अगर कस्टमर का यूं ही प्यार और सहयोग मिलता रहेगा तो हम बहुत जल्दी आगे बढ़ेंगे और बहुत ऊंचाइयों तक जाने की हमारी इच्छा रहेगी धन्यवाद औरंगाबाद डिजाइनर साड़ी का सा शुभारंभ है महाराष्ट्र मध्य कस्टमर की जी चिंता है कि डिजाइनर साड़ा भेटत नहीं आणि चॉईस लवकर होत नाही हे चिंता मिटवण्याचं काम आम्ही करत आहोत आम्ही पेपरमध्ये पण टॅगलाईन दिली आहे आता डिझायनर साडीची चिंता नको खरेदीची चिंता नको तर त्या उद्देशानं आम्ही दालन चालू केलं औरंगा आहे औरंगाबाद शहरामध्ये औरंगाबाद शहरामध्ये संभाजीनगर शहरामध्ये अशी नीड आहे आणि हे नीड पूर्ण करण्यासाठी आम्ही संभाजीनगर शहरामध्ये हे दालन चालू केलं आहे या दालनामध्ये आम्ही लग्नाची संपूर्ण व्हरायटी लग्नामध्ये जे जे लागतील शालू डिझायनर साड्या घागरा पार्टवेअर साड्या हे सर्व देण्याचे आम्ही ठरवलेले आहेत आणि भारतातील सर्व प्रकारच्या व्हरायटी आम्ही इथे उपलब्ध करून ठेवल्या आहेत तर मी तमाम संभाजीनगरकरांना विनंती करतो की त्यांनी एक वेळ अवश्य कल्पना देणारी साडी या दालण्यास भेट द्यावी आणि त्यांची मनपसंती आणि त्यांची आवडती जी इच्छा आहे ती इथं पूर्ण करावी आ, सर आता सर्व दिवस आहे याच्यामध्ये काही ऑफर वगैरे ठेवले हा ऑफर्स आपण आता ओपनिंग ऑफर्स चालू केलेले आहेत ओपनिंग ऑफर्समध्ये आपण सर्व प्रकारचे जे कस्टमरला जे डिलाईट होणारे रे रेट्स आहेत ते आपण दिलेले आहेत किती व्हरायटी सर पॅन इंडियामधली व्हरायटी आहे व्हरायटीमध्ये बोलल्या झालं तर लाखो प्रकारचे प्रॉडक्ट आणि व्हरायटी आम्ही आणलेली आहे जे की कस्टमरला डिलाइट होईलच होईल रेट कसे असणार रेट औरंगाबाद संभाजीनगर मंडी मधले रेट जर पाहिले तर संभाजीनगर मंडी मध्ये संपूर्ण मराठवाड्या रिजन मध्ये असे रेट आम्ही कुठे भेटणार नाहीत असे आम्ही दिले आहेत थँक्यू सो मच अमर तापडिया